आशिष शेलार यांनी मोठी घोषणा केली आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राचा महोत्सव म्हणून घोषित करण्यात आलाय. महाराष्ट्राचे भाजप नेते आशिष शेलार यांनी गणेशोत्सव हा आता राज्योत्सव म्हणून घोषित केल्याची घोषणा केली आहे. हे मुंबईच्या पावसाळी अधिवेशनामध्ये जाहीर करण्यात आलं असून या निर्णयाने गणेश भक्तांमध्ये मोठा उत्साह निर्माण झाला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या गणेशोत्सवाला अवघे काही महिने शिल्लक राहिले आहे. आता महाराष्ट्रातील गणेश भक्तांसाठी एक अत्यंत आनंदाची आणि महत्त्वपूर्ण बातमी समोर आली आहे. भाजप नेते आशिष शेलार यांनी आगामी गणेशोत्सवबद्दल एक मोठी घोषणा केली असून महाराष्ट्राचा गणेशोत्सव हा आता महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून ओळखला जाईल, अशी घोषणा आशिष शेलार यांनी केली आहे.
गणेशोत्सव हा 1893ला लोकमान्य टिळकांनी सुरू केला सार्वजनिकरित्या, घरोघर तर चालूच होता. त्याची एक पार्श्वभूमी ही सामाजिक, राष्ट्रीय स्वतंत्रता, स्वाभिमान, स्वभाषा या सगळ्याशी संबंधित आहे होता आणि त्या पद्धतीनेच चालू आहे. आणि त्यामुळे महाराष्ट्राचं गौरव आणि अभिमान असावा असलेला आपला गणेशोत्सव हा महाराष्ट्र राज्याचा महोत्सव म्हणून राज्य सरकार घोषित करेल, हे त्या ठिकाणी आजच मी स्पष्टीकरण करतो. आणि देशात नाही तर जगात या गणेशोत्सवाची व्याप्ती, संस्कृती, प्रकृती, प्रवृत्ती आणि प्रचार याबद्दल महाराष्ट्र सरकार कटिबद्ध राहील. निर्बंधाचा उल्लेख या ठिकाणी केला अध्यक्ष महोदय. खरंय, काही लोकांनी वेगवेगळ्या कारणाने या सगळ्या गणेशोत्सवाच्या सार्वजनिक परंपरेला कुठे ना कुठे परंपरागत गणेशोत्सवावर बाधा निर्माण होण्याचा प्रयत्न विविध न्यायालयात जरूर केला. पण मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की हे महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या, एकनाथजींच्या, अजितदादांच्या नेतृत्वात या सगळ्या निर्बंधांना, या सगळ्या आलेल्या स्पीड ब्रेकर्सना बाजूला करण्याच्या भूमिकेत अतिशय शीघ्रतेने काम केलं. अतिशय 2014 ते 19 मध्ये सुद्धा आज मी त्या